बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
Gharkul लाभार्थ्यांना 5 ब्रास मोफत वाळू वितरण. नमस्कार, स्वागत आहे आपलं आमच्या न्यूज चॅनेलवर. आज आम्ही तुम्हाला एका महत्त्वाच्या बातमीबद्दल सांगणार आहोत, जी थेट नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांसाठी आहे. महाराष्ट्र शासनाच्या एका महत्त्वपूर्ण निर्णयांतर्गत घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास मोफत वाळू उपलब्ध करून देण्याचा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला आहे. चला जाणून घेऊया या योजनेची सविस्तर माहिती. महाराष्ट्र शासनाने घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना त्यांचे स्वप्नातील घर बांधण्यासाठी मोठा दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक घरकुल लाभार्थ्याला 5 ब्रास वाळू मोफत उपलब्ध करून देण्याचे निर्देश महसूल मंत्री यांनी दिले होते. या निर्देशांचे पालन करत देगलूर तालुक्यातील आमदार माननीय श्री जितेशजी अंतापूरकर यांनी स्थानिक लाभार्थ्यांना ही सुविधा तात्काळ मिळावी यासाठी विशेष प्रयत्न केले. 27 मे 2025 रोजी देगलूर तहसील कार्यालयात मोफत वाळू वितरणाचा शुभारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात माननीय श्री जितेशजी अंतापूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नांदेडचे जिल्हाधिकारी माननीय श्री राहुल कर्डिले तसेच उपविभागीय अधिकारी श्री अनुप पाटील यांच्या उपस्थितीत लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळूसाठी वाहतूक पास वितरित करण्यात आले. या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या लाभार्थ्यांनी या योजनेचे स्वागत केले आहे. त्यांना आता 9 जून 2025 पर्यंत निश्चित केलेल्या वाळू गटातून मोफत वाळू मिळणार आहे. यामुळे घरकुल बांधणीचा खर्च कमी होण्यास मोठी मदत होणार आहे. या योजनेमुळे ग्रामीण भागातील अनेक कुटुंबांना त्यांचे पक्के घर बांधण्याचे स्वप्न पूर्ण करणे शक्य होणार आहे. या कार्यक्रमात देगलूरचे तहसीलदार श्री भरत सूर्यवंशी, नायब तहसीलदार श्री गिरीश सरकलवाड, सहाय्यक महसूल अधिकारी श्री गोपाळ धसकनवार, श्री हनुमंत नुकुलवार आणि संबंधित मंडळ अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी उपस्थित होते. त्यांनी लाभार्थ्यांना वाळू वितरण प्रक्रिया सुलभपणे पार पाडण्यासाठी सहकार्य केले. ही योजना केवळ घरकुल लाभार्थ्यांपुरती मर्यादित नाही, तर इतर नागरिकांना देखील माफक दरात वाळू उपलब्ध करून देण्याचा सरकारचा मानस आहे. यामुळे वाळूच्या अवैध उत्खननावर आणि वाळू माफियावर नियंत्रण ठेवण्यासही मदत होईल. ही होती देगलूर तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांसाठी मोफत वाळू वितरण योजनेची खास बातमी. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन बातमीसह.
देगलूर तहसील कार्यालयामार्फत आज जे घरकुलवासी आहेत त्यांना 5 ब्रास वाळू मोफत देण्याची कशा पद्धतीची तरतूद आहे सर?
माननीय महसूल व वन विभाग यांचे शासन निर्णय दिनांक 8/4/2025 दिनांक 30/4/2025 व माननीय महसूल मंत्री यांनी जे बैठकीत दिलेले निर्देश यांच्या अनुषंगाने आम्ही तालुका स्तरावर जे घाट वाळू घाट लिलावासाठी उपलब्ध आहेत असे साईटचं सर्वेक्षण केलं. त्याच्या अनुषंगाने आमच्याकडे 4 पॉईंट निघाले. तमलूर, ढोसणी, बळेगाव आणि भायगाव या भागात निघाले. त्यामध्ये मुख्यतः तमलूर येथे जवळपास आपल्याला 2000 ते 2200 अशी वाळू उपलब्ध होऊ शकते. त्याच्या अनुषंगाने जे गट विकास अधिकाऱ्याकडून प्राप्त घरकुल धारक यांची प्राप्त यादी आपण अपलोड केली, त्या लाभार्थ्यांचं घाटांची असाइन केलं घाटांना आणि त्याच्या अनुषंगाने आज आम्ही माननीय SDO साहेब यांच्या हस्ते आज 5 वाटप केलं. आणि तालुक्यातील सर्व घरकुलवासियांना माझे आवाहन आहे की आपल्याला जी यादी आमच्याकडे प्राप्त झालेली आहे त्या यादीच्या अनुषंगाने प्रत्येक लाभार्थ्याला येत्या 9 तारखेपर्यंत 5 ब्रास देण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे.
2025 मधलेच लाभार्थ्यांना मिळणार आहे का 2024, 23 ह्या लाभार्थ्यांना सुद्धा उपलब्ध होणार आहे?
या अगोदर जे आपले डेपो होते, डेपोसाठी पण काही लाभार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं आणि त्यापैकी बऱ्याच जवळपास आणखी 1500, त्यामधील जवळपास 1500 लाभार्थ्यांना अजून वाळू त्या डेपोमधून प्राप्त नाही. डेपोमध्ये रजिस्ट्रेशन प्राप्त केलेल्या लोकांना वाळू देण्यासाठी आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे आणि ते लाभार्थी वगळून उर्वरित जे लाभार्थी गट विकास अधिकाऱ्याकडून जी यादी प्राप्त आहे त्या यादीतील सर्व लाभार्थ्यांना आपले आधार नंबर आणि ज्याला तो मोबाईल अटॅच केलेला आहे तो व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यांच्या मोबाईलवर त्यांना एक लिंक जाईल. ते लिंकमध्ये आपण त्या घाटावर जाऊन आपल्याला ते ओपन केल्यानंतर आपल्याला तिथं ETP generate होईल आणि त्या वाहनातून आपल्याला मोफत 5 ब्रास वाळू घेऊन जाता येईल.
मोफतमध्ये तरतूद कशा पद्धतीची राहणार सर? वाहन आणि तिथं भरायचा खर्च हा लाभार्थ्याकडे असेल का?
लाभार्थ्यांना वाळू आम्ही मोफत देणार आहोत, परंतु वाहनाची व्यवस्था त्यांना स्वतः आपल्याला करावायची आहे.
नमस्कार, मी Isaac Patel, NCN news TV आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरातून एक महत्त्वपूर्ण बातमी आज संपूर्ण देगलूर तालुक्यातील नागरिकांसाठी 2025 या ठिकाणी आपण पाहू शकता ज्या लोकांचा घरकुल मंजूर झालेला आहे त्या लोकांसाठी एक आनंदाची बातमी देगलूर तालुक्यातून देगलूर तहसील कार्यालयामार्फत आम्ही या ठिकाणी देत आहोत. आपण पाहू शकता ज्या लोकांनी घरकुलसाठी यावर्षी 2025च्या तारखेपर्यंत जेवढ्या लोकांनी घरकुल मंजूर झालेला आहे त्यांना 5 ब्रास वाळू देगलूर तहसील कार्यालयामार्फत देण्याचं या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. शासन निर्णयानुसार या ठिकाणचे उपविभागीय अधिकारी अनुप पाटील व तहसील कार्यालयाचे तहसीलदार भरत सूर्यवंशी साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही संपूर्ण प्रक्रिया पार पडणार आहे. आपण पाहू शकता, देगलूर तालुक्यामध्ये 5 ब्रास वाळू संपूर्ण लाभार्थ्यांना 2025च्या लाभार्थ्यांनी स्वतः येऊन देगलूर तहसील कार्यालयामध्ये गौण खनिज या ठिकाणी OTP स्वतःची आणून स्वतः लाभार्थ्यांनी मोबाईलद्वारे वाळू उपलब्ध करून घेण्याचं कार्य करावं असे या ठिकाणी आवाहन करण्यात येते. कॅमेरामॅन माणसोबत मी साकपडे, NCN news TV, Deglur.